सांगली जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा अगदी पालकमंत्री चंद्रकांत पाटील असतील यांचा संजयकाका पाटील यांना भाजपमध्ये घेण्यास विरोध होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा थोड्याशा काही रिझर्वेशन या संजय काकांच्याबद्दल होत्या, त्यामुळं हा पक्षप्रवेश किंवा याच्याबद्दल काही फारसं होऊ शकलं नाही. आणि ज्या अजितदादा गटात संजय काका आत्ता आहेत, म्हणजे अजितदादा पवारांशी त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. अजितदादा गटाच्या कार्यक्रमात सुद्धा ते मध्ये आधे उपस्थित राहिलेले आहेत, पण त्यांचं तिथं सुद्धा फारसं सख्य झालेलं नाही. आणि आता मात्र एक कार्यकर्त्यांचा नुकताच मेळावा संजय काकांनी घेतला आणि त्याच्यामध्ये आपण कार्यकर्ता हाच पक्ष मानून आपण काम करणार आहोत असं त्यांनी घोषणा केली. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite .Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की माजी खासदार संजयकाका पाटील यांनी जो तासगावमध्ये आणि कवठे महांकाळमध्ये जो शेतकऱ्यांचा एक मोर्चा काढला आणि एक रस्ता रोको चक्काजाम आंदोलन केलं त्याविषयी. आता संजयकाका पाटील हे भाजपकडून 2 वेळा खासदार झालेले आहेत आणि भाजपमध्ये त्यांची राहायची इच्छा पण होती, त्यांची चर्चा पण झालेली होती. ते मुळात अमित शहा यांचे अतिशय जवळचे म्हणून समजले जातात आणि योगी आदित्यनाथ हे त्यांच्या जवळचे आहेत, कारण योगी आदित्यनाथ आणि ते आपल्या मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ या जे नाथपंथी आहेत त्यांचे ते दोघंही गुरुबंधू म्हणून काम करतात. म्हणजे यापूर्वीपासूनच योगी आदित्यनाथ त्यांचे चांगले संबंध आहेत आणि अमित शहांचे सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहेत, कारण उत्तराखंडमध्ये एक महाराज आहेत, ते दोघं पण त्या महाराजाला जातात आणि तिथं सुद्धा त्यांचा दोघांचा एक ऋणानुबंध आहे. त्यामुळं ते भाजपमध्ये थांबावीस त्यांची इच्छा होती, पण इथं मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा अगदी पालकमंत्री चंद्रकांत पाटील असतील यांचा संजयकाका पाटील यांना भाजपमध्ये घेण्यास विरोध होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा थोड्याशा काही रिझर्वेशन या संजय काकांच्याबद्दल होत्या, त्यामुळं हा पक्षप्रवेश किंवा याच्याबद्दल काही फारसं होऊ शकलं नाही. आणि ज्या अजितदादा गटात संजय काका आत्ता आहेत, म्हणजे अजितदादा पवारांशी त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. अजितदादा गटाच्या कार्यक्रमात सुद्धा ते मध्ये आधे उपस्थित राहिलेले आहेत, पण त्यांचं तिथं सुद्धा फारसं सख्य झालेलं नाही. आणि आता मात्र एक कार्यकर्त्यांचा नुकताच मेळावा संजय काकांनी घेतला आणि त्याच्यामध्ये आपण कार्यकर्ता हाच पक्ष मानून आपण काम करणार आहोत असं त्यांनी घोषणा केली. आणि त्या घोषणेनंतर त्यांनी पहिलाच कार्यक्रम म्हणजे त्यांनी आपल्या स्वतःच्या मूळ रूपात आलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांचा मुळात आंदोलन हा पिंड आहे आणि त्यानंतर मग त्यांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आणि तासगावमध्ये आणि कवठे महांकाळमध्ये चक्काजाम आंदोलन केलं. आता मुळात संजय काका पाटील यांचा पिंडच विरोधी पक्षाचा किंवा रस्त्यावर उतरण्याचा किंवा आक्रमक राजकारणाचा राहिलेला आहे. ज्या वेळेला ते भाजपमध्ये जाऊन खासदार झाले त्यावेळेला त्यांच्यावर मर्यादा आल्या, म्हणजे एक सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून एक ज्या काही मर्यादा असतात किंवा ज्या काही भाषेच्या मर्यादा, ज्या तुमच्या आंदोलनाच्या, तुमच्या वागण्या बोलण्याच्या मर्यादा, त्या सगळ्या मर्यादा त्यांच्यावर आल्या. त्यामुळं गेली 10 वर्ष ते खासदार म्हणून थोडे शांत राहिले. अर्थात त्यांनी कामही केलं, म्हणजे ताकारी म्हैसाळ टेंभू योजनेचा जो केंद्राकडून निधी असेल, पंतप्रधान सिंचन योजनेच्या माध्यमातून जी कामं असतील किंवा जी हायवेची कामं जी प्रलंबित आहेत तर ती कामाला गती देण्याच्यासाठी त्यांनी खूप काम केलं आणि त्याचा त्यांना फायदा म्हणून ते 2 वेळा खासदार सुद्धा झाले. मागच्या इलेक्शनमध्ये मात्र भाजपच्या काही अंतर्गत त्यांची गटबाजी असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टीमुळे त्यांना पराभव पत्करावा लागला. पण त्यानंतर मात्र संजय काकांनी न थांबता आता कार्यकर्ता हा पक्ष मानून काम करायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांचा मुळात पिंड मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हा कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यांनी ज्यावेळेला आंदोलनाचा निर्णय घेतला त्यावेळी मात्र तासगाव आणि कवठे महांकाळ मधून एक मोठा प्रतिसाद त्यांच्या आंदोलनाला मिळाला. चक्का जामला आपण जर त्याचे व्हिज्युअल्स पाहिले असतील तर तासगावमध्ये किंवा कवठे महांकाळमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर, बैलगाड्या, त्यानंतर सगळे जनावरं, शेळ्या, मेंढ्या अशा सगळे घेऊन लोक तिथं आलेले होते आणि कर्जमाफीची मागणी करण्यात आली होती. तर संजय काकांनी शेतकऱ्यांची आंदोलनं दुष्काळ भागात, दुष्काळी असताना 2004च्या दुष्काळामध्ये अतिशय मोठी आंदोलनं सांगली जिल्ह्यामध्ये केली आहेत. म्हणजे सांगलीमध्ये सुद्धा, सांगली शहरात कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा त्यांनी मोठं आंदोलन केलेलं आहे. तासगावमध्ये मोठी मुंडन आंदोलन वगैरे केलेले आहेत. आत्ता सुद्धा त्याच आंदोलनाचा पिंड त्यांनी तिथं दाखवलेला आहे. आता तासगाव आणि कवठे महांकाळमध्ये आपण पाहिलं तर मागची जी अतिवृष्टी झालेली आहे, म्हणजे जर आपण सांगली जिल्ह्यापुरतं बोलायचं तर सांगली जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस पडलेला आहे आणि सांगली जिल्ह्यातले जवळजवळ 9 तालुके हे अतिवृष्टीग्रस्त तालुके म्हणून शासनाने जाहीर केलेत आणि एक तालुका जो कडेगाव तालुका तर औषध अतिवृष्टी किंवा औषधाबाधित असलेला असा तालुका जाहीर केलेला आहे. त्याच्यामध्ये तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्याला फार मोठा फटका अतिवृष्टीचा बसलेला आहे. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्याचा दोन्ही तालुक्याची जर माहिती घ्यायची झाली तर जवळजवळ साधारण 30,000 हेक्टर येथील, म्हणजे आता शासकीय पंचनामे जे प्राथमिक टप्प्यात झाले ते 30,000 हेक्टरला फटका बसलेला आपल्याला दिसतोय आणि कमीत कमी 60 ते 70 हजार शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. अर्थात तिथं सोयाबीन असेल, द्राक्ष बागांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. तर हे शेतकरी खूप चिंतेत आहेत आणि या शेतकऱ्यांना आता कर्ज आपण कसं भरायचं किंवा जे उत्पादनात घट येणार आहे किंवा जे नुकसान झालेलं आहे सगळ्या बागांचं ते कसं भरून काढायचं, जे खरीप हंगामाचं नुकसान कसं झालंय ते कसं भरून काढायचं, याची खूप मोठी चिंता लागून राहिली. आणि हाच मुद्दा बरोबर संजय काकांनी पकडून या मुद्द्यावरच आक्रमक होणं पसंत केलं आणि त्यानुसार त्यांनी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला आणि दोन मागण्या प्रामुख्याने ठेवल्या की एक सरसकट पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना मोठी मदत जी आता अतिवृष्टीसाठी केलेली आहे मराठवाड्याप्रमाणे एक मदत द्या त्यांची द्यावी आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. आता शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्याचा जो मुद्दा आहे तो स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीच जाहीर केलेला होता. त्यामुळं तीच मागणी पुन्हा संजय काकांनी घेऊन केलेली आहे. आता संजय काकांचा या मागणीमुळे एक चांगला रिस्पॉन्स त्यांना तासगाव कवठेमहांकाळ मिळाला. आता शेतीच्या राजकारणाचा बरोबरच ते आक्रमक होत आहेत. त्यामध्ये आता त्यांचं सगळ्यात मोठं लक्ष असणार आहे की तासगाव आणि कवठेमहांकाळमधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघ, तर तासगावमध्ये 6 आणि कवठेमहांकाळमध्ये 4 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि दोन्हीमध्ये जवळजवळ 20 पंचायत समिती मतदारसंघ आहेत आणि तासगाव नगरपालिकेची निवडणूक सुद्धा त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. तासगाव नगरपालिका ही संजय काकांच्याकडे पारंपरिक पद्धतीने राहिलेली आहे. मात्र रोहित पाटील यांनी सुद्धा मोठी टक्कर मागच्या काळात दिलेली आहे. कवठेमहांकाळ नगरपालिका ही रोहित पाटलांनी जिंकली, पण आता मात्र ती नगरपालिका संजय काका पाटलांच्याकडे आहे. नुकताच संजय काका पाटलांचा नगराध्यक्ष सुद्धा तिथे झालेला आहे. त्यामुळे आता तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी संजय काका कंबर कसतील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. संजय काका पाटील तासगाव नगरपालिका निवडणूक कदाचित आघाडी करून लढतील. म्हणजे आता त्यांनी आघाडी म्हणून एक घोषणाच केलेली आहे. म्हणजे तासगाव कवठेमहांकाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ते आघाडी करून करतील, त्याच्यावर नगरपालिका निवडणूक पण ते आघाडी करून लढतील अशी शक्यता आहे. तिथं जे महादेव पाटील काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत ते सुद्धा संजय काकांच्या बरोबर बाजार समिती आणि बाकीच्या ठिकाणी असतात, त्यामुळं त्यांच्याबरोबर ते कदाचित पॅनेल होऊन जाईल. म्हणजे एका बाजूला विश्वजित कदमांचा गट किंवा काँग्रेसमधला एक गट हा संजय काकांच्यावर होऊ शकतो आणि विशाल पाटील यांचा मात्र उभा दावा राहिलेला आहे संजय काकांच्या बरोबर, त्यामुळे विशाल पाटील हे रोहित पाटलांच्या बरोबर राहतील. संजय काकांनी त्यांच्या राजकारणामध्ये अतिशय कडवा संघर्ष आर आर पाटलांच्यावर केलेला आहे, पण आर आर पाटलांच्याकडून त्यांना कायम मात खावी लागलेली आहे. त्यावेळी आर आर पाटलांचं एक राज्यस्तरीय स्टेचर एक मोठं होतं, आर आर पाटलांची प्रतिमा होती आणि आर आर पाटलांच्याकडे सत्तास्थानं फार मोठ्या प्रमाणात होती. पण आता मात्र रोहित पाटलांच्याकडं ती जमेची बाजू नाही आहे. रोहित पाटील यांचा जरी भाषणशैली आणि आर आर पाटलांसारखं त्यांच्याकडं जरी युवक चेहरा म्हणून नाव असलं तरी एक अभ्यासाची कमतरता त्यांच्यामध्ये आहे. राज्यातल्या अनेक प्रश्नांवर बोलण्याची ते टाळत आलेले आहेत आणि प्रखर विरोधक म्हणून जे काम करायला पाहिजे होतं त्यांनी ते काम त्यांच्याकडून थोडं झालेलं नाही. आत्ता सुद्धा विरोधकांचं काम आहे, तर ते सुद्धा ते प्रभावीपणे करतील की असेल. ती जी जागा आहे ती संजय काकांनी भरून काढलेली आहे. त्यामुळं या आगामी काळामध्ये तासगाव नगरपालिका आणि तासगाव कवठेमहांकाळ याच्यामध्ये फार मोठा संघर्ष होईल. त्याच्यामध्ये आत्ता तरी पहिल्या टप्प्यामध्ये संजय काकांनी आपला फॉर्म सुरू केलेला आहे आणि आगामी काळात तो तसाच कायम ठेवतील अशी शक्यता वाटते.